नमस्कार मैत्रिणींनो, एक बऱ्याच दिवसांपासूनचा व्हिडिओ बनवायचा होता, हा पुन्हा एकदा रिपीट होतो आहे. या अगोदर पण बनवलेला होता. विषय आहे जेमिनी ए आयवरचे फोटोज. विषय हा नाही आहे, विषय ॲक्च्युली आहे की तुमचं सुंदर दिसणं आणि असणं. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आमच्या आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तुमचं सुंदर दिसणं आणि असणं यात खरंच खूप फरक आहे, कारण सगळेच सुंदर दिसायला लागलेले आहेत. अप्रतिम दिसत आहात तुम्ही, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप कौतुक की तुम्ही खूप सुंदर आहात. पण विदाऊट ए आय आणि जेमिनी शिवायसुद्धा तुम्ही तेवढ्याच सुंदर आहात हे आधी स्वीकारा. का? कारण तुमच्या दिसण्यापेक्षा तुमचं असणं महत्त्वाचं आहे. सध्या नवरात्रीच्या धाव धावपळीमध्ये ज्या तुम्ही कामं करतायत त्या कामं करण्यामध्ये सुद्धा तुम्ही तेवढ्या सुंदर दिसतायत जेव्हा तुम्ही विदाऊट मेकअप असता. म्हणजे विदाऊट मेकअप तुम्ही तेवढ्या सुंदर आहात जेवढ्या तुम्ही विथ मेकअप पण असता. तुम्ही मेकअप नाही केलात तरीसुद्धा तुम्ही सुंदर आहात, तुम्ही मेकअप केलात तरीसुद्धा तुम्ही सुंदर आहात. सौंदर्याची डेफिनेशन बदलू नका. सगळ्याजणी एकसारख्या दिसल्यावर कसं होईल, किंवा सगळ्याजणी फक्त त्या साचेबंद विदाऊट पिंपल्स किंवा विदाऊट डाग, without dark spots, without stretch marks जर आपण असं सगळं असू तर आपलं सौंदर्य कसं होईल? ममता, मातृत्व स्ट्रेच मार्क्सशिवाय अधुरं आहे. स्ट्रेच मार्क्स येणं म्हणजे मातृत्व पूर्ण होण्याचं लक्षण आहे. त्याला आनंदाने स्वीकारा. बऱ्याच मुली अपसेट होतात, आता माझ्याकडे येतात किंवा नऊ महिने झालेले किंवा बाळ थोडं मोठं होतं आणि प्रेग्नन्सीमध्ये आता खूप स्ट्रेच मार्क्स आहेत, मग ते गेले पाहिजे, सगळं प्लेन झालं पाहिजे. असं कसं होईल? तुमचं मातृत्व कसं राहील त्या जर ते नसेल तर तुमचं मातृत्व ते कसलं? म्हणजे फक्त स्ट्रेच मार्क्स झाले म्हणजे म्हणजे पण मातृत्व नाही, तर तुमचं असणं म्हणजे मा तुमचं खरं दिसणं होय. तुमचं असणं म्हणजे काय, तर तुमची विचारशक्ती, तुमचं तुम्हाला चांगलं बघण्याची शक्ती. तुम्ही सर्व शक्तिमान आहात, तुम्ही खूप छान आहात. फक्त नाकी डोळी दिसायला नाही, तर तुम्ही खऱ्या अर्थाने सौंदर्यवती आहात हे स्वीकारणं म्हणजे खऱ्या अर्थाने ए आय आणि जेमिनीला स्वीकारणं होईल असं मला वाटतं. कारण ज्या काही सध्या तुम्ही फोटोज बनवत आहात त्याच्यामध्ये सगळ्याच जणी सुंदर दिसत आहेत. वेगवेगळ्या साड्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त कलर बदलून आहेत किंवा त्याच्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावर कुठलाही स्पॉट नाही आहे. असंच आपलं मन करायचं आहे. इच्छा, द्वेष, मोह, माया यांना सगळ्यांना सोडून आपलं मन तेवढंच ट्रान्सपरंट राहिलं पाहिजे, तेवढंच सुंदर राहिलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने सौंदर्याची व्याख्या पूर्ण होईल. येऊ द्या केस विंचकू द्या, घाम येऊ द्या, तुम्ही जे काही कष्ट करतायत त्या कष्टात तुमचं सौंदर्य आहे. तुम्ही जे रोज तुमच्या मुलांची काळजी घेताय त्यामध्ये तुमचं सौंदर्य आहे. तुम्ही रोज सकाळी उठून स्वतःसाठी वेळ देताय त्यात तुमचं सौंदर्य आहे. तुम्ही योगा करताय, स्वतःसाठी दोन सेकंद, दोन मिनिट, लिटरली काही काही जणी एक घंटा शांतपणे जो काही स्वतःबद्दल विचार करताय, स्वतःच्या निरोगी असण्याचा विचार करताय, ते खरं सौंदर्य. तुम्ही कसे दिसता. फक्त वजन कमी होण्यासाठी तुम्ही योगा करणं किंवा फक्त छान छान दिसावं म्हणून तुम्ही झुंबा किंवा इतर काही वर्कआउट करणं म्हणजे खरं सौंदर्य नाही, तर तुम्ही निरोगी राहणं आणि तुम्ही आनंदी राहणं म्हणजे खरं सौंदर्य. म्हणजे ज्या आमच्या योगाला वेगवेगळ्या महिला येतात त्यांचं निश्चितच वजन कमी होतं, ज्या रेग्युलर असतात त्यांना खूप छान रिझल्ट येतात, निश्चितच तुमचं खूप छान तुमचे रिपोर्ट्स खूप छान यायला लागतात, बऱ्याच जणांना आई होण्याचा चान्स मिळतो योगामुळे, अशा अनेक फायदे तुम्हाला होतच असतात. पण याहीपेक्षा वेगळं तुमचं अस्तित्व आहे, ते म्हणजे तुमचं असणं, तुमची विचारशक्ती आणि त्यासाठी तुम्हाला मिळालेली स्वतःकडून स्वतःची प्रेरणा. जेव्हा तुम्ही स्टेटसला ह्या गोष्टी ठेवता किंवा इन्स्टाला गोष्टी ठेवता, त्याचं निगेटिव्ह मी तुम्हाला सांगणार नाही. आता ते भरपूर पुन्हा त्याचं यायला की हे ठेवू नका, हे करू नका, त्याचा वाईट उपयोग होतो किंवा सायबर गुन्हे वाढतात किंवा कुणाकडून ते वापरल्या जाऊ शकतात, हा भाग वेगळा, हा सगळा तुम्हाला माहिती आहे. पण तुम्ही जेव्हा सुंदर दिसता म्हणजे तुम्ही सुंदर असणं होय, असं आवर्जून या अगोदरही मी सांगते, नेहमी सांगते की तुमचं वय, तुम्ही जाड आहात, बारीक आहात, तुमचे केस पांढरे आहेत किंवा छोटे आहेत, मोठे आहेत, तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आहेत किंवा तुमचा तुम्हाला वेगवेगळे आजार आहेत, हा सगळा भाग वेगळा आणि तुम्ही आनंदी राहणं वेगळं. कारण कुठलाही आजार हा आधी मनाला होतो, तसाच सुंदर दिसण्याचा हा सुद्धा एक आजार आहे की तुम्हाला असं वाटतं की मी या साचेबंध आकड्यात असेल म्हणजेच सुंदर आहे, असं अजिबात नाही. आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायला शिका. स्वतःला त्या साचेबंद फोटोमध्ये बंद करू नका, कारण मनसोक्त जगा. मला नक्कीच शंभर टक्के मी हे सांगू शकते की तुमच्याकडे शेजारणीपेक्षा नक्कीच जास्त साड्या आहेत, त्या साड्या खरंच तुम्ही घाला, त्याचं सौंदर्य तुम्ही अनुभवा. आणि ह्या एवढ्या वेगळ्या वेगळ्या साड्या तुमच्याकडे असल्यानंतर वेळच किती लागतोय त्या साड्या घालून तुम्हाला फोटो काढायला. काय गरज आहे तुम्हाला या ए आय आणि जेमिनीच्या आर्टिफिशियल साड्यांची? एवढ्या सगळ्या साडी जर तुम्ही दुकानात गेलात तर जर एकीकडे ते एका कुणा तुमच्या मैत्रिणीकडे तशी साडी असेल तर तुम्हाला ती घ्यावीशी वाटत नाही का? कारण तशी साडी तुमच्या मैत्रिणीकडे आहे. मग तुम्ही एवढ्या हजारो लाखो व्यक्तींनी घातलेल्या साड्यांमध्ये तुमचा फोटो कसा काय बंद बंदिस्त करू शकताय? तुम्ही वेगळे आहात हे स्वीकारा, तुम्ही छान आहात हे स्वीकारा. फक्त त्यामध्ये लावून दिल्यानंतर, त्यामध्ये तुमचे फोटो लावल्यानंतरच तुम्ही सुंदर असता असं अजिबात नाही आहे. तुम्ही तुमच्या विचारांनी सुंदर आहात, तुम्ही तुमच्या नात्यांनी सुंदर आहात, तुम्ही किती माणसं कमावली आहेत याने तुम्ही सुंदर आहात, तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार कसे दिलेले आहेत याने सुंदर आहात. भलेही तुमचं शिक्षण काही असो, पण आज तुमच्या मनाची अवस्था कशी आहे, आज तुम्ही किती तुम्हाला मनाने रोगीट केलेलं आहे हे एकदा तपासून बघा. जर रोग मनाला लागलेला असेल तर तो आधी दूर करा आणि सुंदर असण्यानी बना दिसण्यापेक्षा. सगळ्याजणी सुंदर आहात आहेत निश्चितच, हे अगोदर स्वीकारा. आणि ए आय आणि जेमिनीच्या फोटोजपेक्षा तुमचं खरंखुरं अस्तित्व हे त्याहीपेक्षा लाख पटीनं सुंदर आहे, हे स्वीकारा. एवढंच सांगणं आहे. तुमची जो काही तुमचा डेटा आहे ही तुमची स्वतःची पर्सनल जबाबदारी आहे, जिम्मेदारी आहे. तुमचे फोटोज किंवा तुमचं हे इतर ठिकाणी देणं योग्य नाही, टेक्निकली ते योग्य नाही. आता त्यामध्ये फार खोलामध्ये मी काही जात नाही, पण एवढंच सांगेल, तुम्ही जशा आहात तशा खूप सुंदर आहात. त्या सौंदर्याला जपा, निरोगी राहा, हसत खेळत आनंदी राहा, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. धन्यवाद.